आगामी लोकसभा निवडणूक आणि या लोकसभा निवडणुकीत भिवंडी लोकसभा ही खूप महत्वाची ठरली जाते संभ्रमाची अशी लोकसभा आहे काँग्रेस असेल किंवा महायुती असेल उमेदवार निश्चित होण्याला बराच वेळ निघून गेला आज ही काँग्रेसच्या वतीने रखडता रखडता कुठेतरी सुरेश टावरे यांच्या नावाने शिक्कामोर्तब झालं आणि संपूर्ण हे राजकारण चालू या संदर्भात आपण एक काँग्रेसचे ज्येष्ठ आणि लोकप्रिय कार्यकर्ता आपण ह्या लोकसभा पूर्वी आपलं योगदान महत्वाचं ठरलेलं आहे संदर्भात तुम्ही आता तुमची प्रतिक्रिया काय सांगाल खरं म्हणजे तुम्ही पहिला प्रश्न तुमचा आहे की उशीर झाला आहे उशीर असं झाले नाही एकोणतीस एप्रिलला मतदान आहे जवळजवळ अजून एक महिना बाकी आहे आणि तसं उमेदवारी फार लवकर डिक्लेअर झाली यात काही शंका नाही लोकसभा मतदारसंघातील उमेदवारी डिक्लेअर झाल्याची स्थिती पाहिल्यानंतर काँग्रेसला काँग्रेसने उमेदवार ज्या पद्धतीने डिक्लेअर केला उमेदवार डिक्लेअर केल्यानंतर प्रथमतः भिवंडी शहरातील काही नगरसेवकांनी मीडियाद्वारे आपली नाराजी त्या ठिकाणी प्रकट केलेली आहे थोडंसं ग्रामीण भागातील काँग्रेसची स्थिती पाहिली तर ती अतिशय बिकट आहे आणि शहरी भागातला जो नगरसेवक वर्ग आहे जो शहरी भागातला जो आहे त्याची द्विधा मनस्थिती आहे त्यांनी ती मीडियाद्वारे प्रगट केली आहे त्याच्यामुळं काँग्रेसला इकडे फार मोठी मेहनत घ्यावी लागणार आहे अशी स्थिती आहे आणि ती मेहनत घेण्यासाठी कार्यकर्त्यांची जी फळी आहे ती कार्यकर्त्यांची फळी तितकीशी अजूनही सक्षम नाही जुन्या जाणत्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा अजून काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून विश्वासात घेतलेलं नाही मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून या काँग्रेस पक्षाचा सक्रिय कार्यकर्ता आहे वडलोपार्जित मी काँग्रेस पक्षाव्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्याही पक्षाचं आजपर्यंत काम <्लीए> केलेलं नाही अगदी एन एसयू अध्यक्षापासून युवक अध्यक्षापासून तालुका काँग्रेस अध्यक्ष पस। ते ओबीसी जिल्हा अध्यक्ष ओबीसी काँग्रेसचा उपाध्यक्ष जिल्ह्याचा अशा सगळ्या माध्यमातून मी कार्य करत आलो आहे निवळ कार्य नाही तर अगदी दोन एकोणीसशे नव्याण्णवची लोकसभा दोन हजार चारची लोकसभा दोन हजार नऊची लोकसभा आणि दोन हजार चौदाची लोकसभा या सग चारही लोकसभामध्ये मी सक्रिय सहभागी होतो आणि काँग्रेस पक्षाचा एक प्रमुख कार्यकर्ता म्हणून माझ्यावर फार मोठी जबाबदारी होती असं काय घडलं आहे मला अजूनही कल्पना नाही की या पूर्वीच्या चारही लोकसभा मतदारसंघामध्ये मी प्रभावीपणे काम केलं असताना दोन हजार एकोणीसच्या लोकसभेचा उमेदवार डिक्लेअर झाल्यानंतरसुद्धा काँग्रेस पक्षाने मला कुठेही बोलावणं केलं नाही मला कुठं चर्चेत घेतलं नाही त्यामुळं जशी जनता संभ्रमात आहे तसं मीसुद्धा संभ्रमात आहे की काँग्रेस पक्षाने काँग्रेसचा दिलेला उमेदवार हा निवडून येण्याकरता दिलेला आहे की काय अशी मला शंका निर्माण झालेली आहे कारण कुठलाही उमेदवार उमेदवारी दिल्यानंतर जर गटातटाचं राजकारण असेल तर तो सगळ्या गटांना सोबत जाऊन घेण्याचा जा प्रयत्न करतो परंतु आता दिलेला उमेदवार फक्त कुठंतरी आपल्या ताटाखालची मांजरं आहेत तीच फक्त पुढं करायची आणि काँग्रेस पक्षाची निष्ठावंत असणारी मंडळी जी आहे त्यांना विश्वासत घ्यायचं नाही अशी जी भूमिका घेत आहेत त्यामुळं ग्रामीणमध्ये काँग्रेसला किती मताधिक्य मिळेल किंवा काय अवस्था होईल याची मला शंका त्या ठिकाणी वाटायला लागलेली आहे आणि काँग्रेसमध्ये आयात उमेदवारी बंडखोरी हे सगळं चित्र उभं राहिलंय असं तर तुमच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना बाजूला ठेवलं जाते काय वाटतं काँग्रेस लोकसभा जिंकेन काँग्रेसमध्ये आता आयात उमेदवार म्हणता येणार नाही कारण दोन हजार नऊ ला सुरेश टावरे निवडून आले होते पण ते कसे निवडून आले हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी पाहिलंय विश्वनाथ पट्टांच्या बंडखोरी सुरेश टावरे निवडून आले होते त्यानंतर खुद्द विश्वनाथ पाटांना दिल्यानंतर त्याच्यात डबल मताधिक्य त्यांनी घेतलं होतं हे जरी खरं असलं तरी आज काँग्रेसने इथं समतोल ठेवणं गरजेचं होतं ग्रामीण भागातला उमेदवार देऊन शहरी मताधिक्य जे आहे की जे कमिटेड काँग्रेस आहे असं करणं गरजेचं होतं असं असताना सुद्धा काँग्रेसने उमेदवारी देताना काय विचार केला आहे याबद्दल मी सुद्धा स्वतःही सांशयक आहे की असं असं का घडलं म्हणून निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून मग घ्या आगामी लोकसभेत तुम्ही काय तुमचं योगदान द्याल की नाही की तुम्ही तटस्थ राहणार आजपर्यंत मला काँग्रेस पक्षाच्या तालुका अध्यक्षांपासून जिल्हा अध्यक्षापासून कोणीही माझ्याशी संपर्क केला नाही किंवा मला विचारणा पण केली नाही किंवा प्रदेशवरून किंवा कुठूनही मला अजून सांगितलं नाही की तुम्ही पक्ष कार्यासाठी संघटित व्हा मला कुठेही बोलावणंही ना आलेलं नाही याच्यावरून मला स्वतःला आता असं वाटायला लागलेलं आहे ला की माझ्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याची काँग्रेस पक्षाला गरज नाही आपण जे आता जो मुद्दा मांडला यानुसार आगामी लोकसभेत आपण काय पक्ष बदलाचा निर्णय घेणार का नाही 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 एकोणीसशे नव्याण्णव पासून मी वीस वर्षे काम करत आलेलो आहे मी पक्षनिष्ठा कदापि सोडलेली नाही आणि पक्षनिष्ठा सोडण्याची माझी प्रवृत्ती नाही तसं असतं तर कारण का मी एक छोट्याशा शेतकऱ्याचा पोरगा पण मला पक्षाने तसं तालुका अध्यक्षापासून तर जिल्हा ओबीसी अध्यक्षापर्यंत अशी अनेकविध पद दिली त्या पदांना मी न्यायही दिला जिथं काँग्रेसचं काही नव्हतं ते निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि आज मी जे निर्माण केलं आहे ते सगळं माझ्यासोबत आहे जनतेला तुम्ही काय आवाहन कराल अजूनही उमेदवार ज्या दिवशी उमेदवारी अर्ज भरेल त्यानंतर मी माझी भूमिका स्पष्ट करेल तोपर्यंत मी काहीही बोलणार नाही